नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्यपदी प्राध्यापक आर बी गावडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी दौलत विश्वस्त संस्थेचे सचिव विशाल पाटील यांच्या हस्ते पदभार स्वीकारला. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर बी डी आजळकर, माजी प्रभारी प्राचार्य पी ए पाटील, माजी उपप्राचार्य प्राध्यापक एच के गावडे, कार्यालयीन अधीक्षक प्रशांत शेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक आर बी गावडे हे तीस वर्षापासून हिंदी व शिक्षणशास्त्र या विषयाचे अध्यापन करत आहेत. शिक्षण क्षेत्रातील बऱ्याच समस्यांचा त्यांना अभ्यास असून अनेक समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. अध्ययन अध्यापनाबरोबरच ते सामाजिक कार्यात आघाडीवर असतात. सध्या ते कोल्हापूर जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन संघटनेचे उपाध्यक्ष असून राष्ट्रीय काँग्रेस चंदगड तालुका शिक्षक सेलचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय सन एकोणीसशे एकोणनव्वदपासून चंदगड तालुक्यातील एक अग्रगण्य महाविद्यालय असून प्राध्यापक गावडे या महाविद्यालयात अध्यापनाबरोबरच अनेक उपक्रमात सक्रिय सहभाग घेतात. त्यांच्या अध्यापनातील कौशल्य व शिक्षण क्षेत्रातील अनुभव लक्षात घेऊन संस्थेने त्यांना उपप्राचार्यपदी बढती दिली आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर बी डी आजळकर यांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एस एन पाटील यांनी केले, तर आभार डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय विभाग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता.